श्रेष्ठ धनुर्धारी अर्जुनाचे वर्णन आपल्याला महाभारतात अनेक ठिकाणी पाहायला मिळते. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले आणि त्याला गीतेचा उपदेश दिला. अर्जुन जसा श्रीकृष्णाचा परमभक्त होता तसेच तो भगवान शिवाचाही महान भक्त होता. परंतु असे काय घडले की अर्जुनाला महादेवांसोबत युद्ध करावे लागले? चला ही कथा जाणून घेऊया. महाभारतानुसार जेव्हा कौरव आणि पांडव आमने सामने आले तेव्हा अर्जुनाने महादेवांची उपासना करण्याचे ठरवले. भगवान शिवांची आराधना करून त्यांच्याकडून सर्वशक्तिमान पाशुपतास्त्र प्राप्त करणे हा त्याचा हेतू होता. यासाठी अर्जुन एका उंच पर्वतावर गेला. तिथे त्याने मातीपासून शिवलिंग तयार केले आणि पूर्ण मनोभावे तपश्चर्येत लीन झाला. माता पार्वती अर्जुनाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महादेवांना म्हणाल्या, प्रभू, अर्जुन मनोभावे तुमची उपासना करीत आहे. त्याला दर्शन देऊन त्याची इच्छा पूर्ण करा. तेव्हा महादेव म्हणाले, अर्जुनाला पाशुपतास्त्र हवे आहे. ते अत्यंत शक्तिशाली आणि विनाशकारी आहे. त्याला ते देण्यापूर्वी त्याची परीक्षा घ्यावी लागेल. माता पार्वतींनी यावर आपली सहमती दर्शवली. महादेव म्हणाले, मी किरात रूप म्हणजे एका वनवासी शिकायाचे रूप धारण करून त्याची परीक्षा घेईन. दरम्यान दुर्योधनाला माहिती मिळाली की अर्जुन पाशुपतास्त्र मिळवण्यासाठी तप करीत आहे. त्यामुळे त्याने मुखासूर नावाच्या राक्षसाला अर्जुनाचे तप भंग करण्यासाठी पाठवले. मुखासुराने एका वराहाचे रूप घेतले आणि अर्जुनाकडे धावत आला. त्याचवेळी महादेवही पार्वतीसह किरात रूपात तेथे प्रकट झाले. अर्जुन आणि किरात रूपातील शिव दोघांनीही एकाच वेळी त्या वराहावर बाण मारला आणि तो ठार झाला. यानंतर वाद निर्माण झाला. वराहाचा वध माझ्या बाणाने झाला, दोघेही स्वतःचा दावा करत होते. वाद इतका वाढला की किरात रूपातील महादेवांनी अर्जुनाला युद्धासाठी आमंत्रित केले. अर्जुनही युद्धासाठी सज्ज झाला. हेच अर्जुनाचे शिवपरीक्षेचे क्षण होते. भीषण युद्ध सुरू झाले. अर्जुनाने कितीही दिव्यास्त्रांचा प्रहार केला तरी महादेवांनी त्याचा प्रतिकार केला. शेवटी अर्जुनाने धनुष्य खाली ठेवून मल्लयुद्ध सुरू केले, पण काही क्षणातच महादेवांनी त्याला भूमीवर पाडले. अर्जुनाला आश्चर्य वाटले, हा कोण योद्धा आहे ज्याला मी हरवू शकत नाही? किरात रूपातील महादेव म्हणाले, धनुर्धारी, तुला पराभव स्वीकारायची लाज वाटत नाही का? तेव्हा अर्जुन म्हणाला, हे युद्ध अजून संपलेले नाही. मला थोडा वेळ द्या, मी प्रथम महादेवांची पूजा करतो. अर्जुनाने पुन्हा शिवलिंगाजवळ जाऊन भक्तिपूर्वक पूजा सुरू केली. पूजा करताना त्याने अर्पण केलेली फुले अचानक त्या किराताच्या पायाशी पडू लागली. अर्जुन चकित झाला, ही कशी माया? तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले. अर्जुनाने नम्रपणे त्यांना प्रणाम केला. श्रीकृष्ण म्हणाले, पार्थ, अजूनही तुला ओळख पटली नाही का? हे किरात रूपातील स्वयं महादेव आहेत, जे तुझी परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. अर्जुन आश्चर्यचकित झाला. त्याने तत्काळ महादेवासमोर नतमस्तक होत क्षमा मागितली. प्रभो, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. हा माझा खूप मोठा अपराध आहे. मला क्षमा करा. महादेव म्हणाले, अर्जुना, क्षमा मागण्याची गरज नाही. तू परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. अर्जुनाने विनंती केली, प्रभो, माझ्यावर कृपा करा आणि मला धर्मयुद्धात यश मिळावे म्हणून पाशुपतास्त्र प्रदान करा. महादेव म्हणाले, अर्जुना, तू नक्कीच पाशुपतास्त्रास पात्र आहेस. पण लक्षात ठेव, हे अस्त्र अत्यंत विनाशकारी आहे. याचा वापर केवळ योग्य वेळीच कर. कमजोरांवर कधीही करू नको. अर्जुनाने प्रणाम करून आश्वासन दिले. महादेवांनी त्याला पाशुपतास्त्राचे ज्ञान प्रदान केले आणि पुढे महाभारत युद्धात धर्माचा म्हणजेच पांडवांचा विजय झाला.